जे आपापले कविता सादर करण्यात आली आहे तुमच्याकडून, सर्वांनी जी कविता सादर केली खूपच छान आणि उत्तम रीत्याने तुम्ही सादर करण्यात आली आहे. त्यातूनच नानादांची जी कविता आहे ती खूपच मला आवडल्या. तसंच छोटी चिऊताई आज आपल्यासोबत, तिनेसुद्धा ती छोटीशी, छोटी का होईना पण ती कवितासुद्धा छानच मांडली तिने. आणि तुमच्या सर्वांमुळे मलासुद्धा एक प्लॅटफॉर्म भेटला आहे. ह्या प्लॅटफॉर्मचा उपयोग माझ्यासाठी सुद्धा होत आहे आणि तुमच्याकडून भरपूर काही शिकायला भेटतात, नवीन शब्द शिकायला भेटतात. आणि जेव्हा मी तिकडे बसतो तेव्हा तुमच्या शब्दांची रचना, शब्दांची मांडणी, तुम्ही ज्या प्रकारे बोलतात तसं मला तर येत नाही, परंतु मी प्रयत्न करीन यापुढे कविता वगैरे करायची, कविता मांडायची, जेणेकरून तुमच्याकडूनही शिकायला मला भरपूर काय भेटेल आणि येणाऱ्या भविष्यात मी अजून काहीतरी एक नवीन प्रकारे नवीन कविता तुमच्यासमोर सादर करेन. एवढंच की काही चुकी होत असेल तर तुम्ही ती माफ करावी आणि आम्हाला एक मार्गदर्शन करून थोडंसं पुढे जाण्यासाठी, आमचंही पाऊल पुढे टाकण्यासाठी एक पाठीशी छोटीशी थाप तरी द्यावी. एवढंच मी मनोगत बोलून संपवतो. धन्यवाद.